अगं बोल ना.
पोरगी भेटली शी बरं झालं, दोन्ही आलेच पोरं.
काय बाय हवंय काय? तुम्ही सारखं फोटो काढत बसा आणि व्हिडिओ करत.
आलाय.
पहिला पण नाही आला.
कुठलाच ना आलाय?
अहो माझ्या पण जावंच नाही आलं, प्रीतीचं पण नाही आमच्या आलंय.
कुठलाच ना आलाय?
एक पण नाही हप्ता आलाय.
फॉर्म फॉर्म भरलेला आहे काय?
फॉर्म भरलेले.
मग ते आपण काय त्यांच्या लाडक्या बहीण आहेत, म्हणून तू पण ना लाडकी बहीण नाहीस तू.
माझं बुक पण द्या मला.
गर्दी बघाय ती.
हे पैसे काढायला फुकटचे.
काय करतेस? गॅलरीत पूर्ण भा घाण करून टाक, समजलं काय? झाडं लावते जगतात काय?
बघ आता लावते.
जय महाराष्ट्र पब्लिक, स्वागत आहे का माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. आज आपण जाणार आहोत मार्केटला आणि पोस्टात जाणार आहोत. मी आहे, ताई आहे. बघू आज दिवसभरात काय काय होतंय ते सर्व तुम्हाला दाखवू आपण. तुम्ही हा माझा ब्लॉग नक्कीच बघा. चलो चलते है.
तुम्ही सारखं फोटो काढत बसा आणि व्हिडिओ करत बसा, दुसरं काय करू नका.
मी तेच करणार. गर्दी बघाय ती.
हे पैसे काढायला फुकटचे.
मम्मीला काही आलं नाही मग?
मम्मीला बघा पोस्टात चेक करायला पाहिजे.
मम्मीला पोस्टाचा काय संबंध?
मम्मीच पोस्टात नाही, बँकेत चेक करायला पाहिजे होतं मग.
परवा केलं ना, एंट्री मारला नाही.
परवा आता जमा झाले पंधरा तारखेपासून. आपण कधी चेक करायला गेलो तो आपलं दोन दोन चेक आले.
ठीक आले पण हे मग पैसे.
काय पैसे तर एंट्री मारून आणायचे मग समजेल.
आता कुठं जायचं आहे?
आता बँकेत जाऊन नंतर आणशील तू जितकी एंट्री मारून.
कुठली जितची
आता जाऊया ते पैसे आले का बघायचे जितची.
कुठं एंट्री मारायची?
बँक ऑफ इंडिया तिथे भागीरथी क्लास.
चल लगेच चल. तर मंडळी आता आपण आलोय बँकेत. ताई आपण नुसतं फिरवते. बँकेचं काम काम आपलं झालंय आता. आता आपण बघू. तर मंडळी आत्ता आपण आलोय चिंचनाक्यामध्ये. आपली सर्व कामं झाली आहेत. बँकेत आलो, पोस्टात आलो. पोस्टात एवढी गर्दी होती. त्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना बहिणीसाठी सर्व आलो, पण भावासाठी काय असो, आम्हाला पण काहीतरी भेटावं. आता आपण इथून चाललोय घरी. बघूया आता घरी कसा होतो ब्लॉग, काय काय दिवसभर काय होईल ते आपण नक्की तुम्हाला दाखवू.
माझा पण हजार येते आणि तुमचे पण दोन हजार रुपये आहेत ना, हजार रुपये मागचे.
आलाय.
पहिला पण नाही आला.
कुठलाच ना आलाय?
अहो, माझ्या पण जावंच नाही आलं, प्रीतीचं पण नाही आमच्या आलाय.
एक पण नाही आलाय.
कुठलाच ना आलाय?
एक पण नाही हा हप्ता आलाय.
फॉर्म फॉर्म भरलेला आहे काय?
फॉर्म भरलेले.
मग ते आपण काय त्यांच्या लाडक्या बहीण आहेत, मग तू पण ना लाडकी बहीण नाहीस तू.
मी तर काय नाही लाडकी बहीण,
तिला नाही सांगितलं
हां, तू नाही तू.
मी तर काय लाडकी बहीण नाही, माझा संबंधच येत नाही. मा शिंदेचं नाही, आमचं क्रॉसिंग आहे, आम्ही शिंदे शिंदे म्हणून.
का तुम्ही नाही फॉर्म भरला?
चल
मम्मी आता काय करायचं?
चौकशी करावी कडवे जाऊन.
बँक ऑफ इंडिया, कारण ते काय बोलले म्हणजे आम्ही पोस्टात गेलो.
तू हे बघ, तुझ्या जे अकाउंटला सबसिडी कुठलं काय असेल ना, गॅसचं वगैरे काय असेल ना, त्याला जे असेल ना कनेक्ट, ते अकाउंट चेक कर पहिलं.
ते
कारण
अगं मी पोस्टात विचारलं ना परवा आम्ही गेलो होतो तेव्हा, तेव्हा ते काय बोलले, तुमची पै सबसिडी गॅसची जमा होत होती का इकडे, कुठलं तुमचं अकाउंट असेल ना तिकडे जातात ते पैसे. आता माझी मैत्रीण आहे ना, तिचं बँकेचं बँक ऑफ इंडियाचं, आणि तिला पोस्टात जमा झाले पैसे.
तिने चौकशी केला, पोस्टात जमा झाला.
हा मग
ते
तुझं पोस्टाचं पण अकाउंट नाही ना,
त्याचा गॅसचं काय कार्ड आहे त्याच्यावर जाते.
ते बँक ऑफ इंडियाचं
गॅसचं कार्ड जे आहे ना, गॅसच्या कार्डला अकाउंट असेल ना लिंक कुठलं
हं.
ए गॅसच्या अकाउंटला ते गॅसचं जेव्हा पासबुक अकाउंट नंबर कुठला देतात बँक पासबुकचा, तो पण तिला आठवत नाही.
तरी. अरे मम्मी, तुमचे डॉक्युमेंट्स रेडीच नाहीत कुठले.
मामीच नाही काढला ना.
कुठलेच नाही. हे अकाउंट आता ओपन केलेलं आहे, मग तुमचं आहे तरी काय?
हंड्यातलं देऊ काय पाणी?
माझं काहीच नाही.
थंड पाणी नाही हंड्यातलं.
कुठला? अंड्यातलं? अंड्यातलं नको, हांड्यातलं पाहिजे.
सरळ पोरा नंतर व्हिडिओ करा, नुसतं सारखं असं मोबाईल घेऊन व्हिडिओ करायला.
डोळा लाल बी काय झालाय तो.
हा ना, पाणी आणा चला. हां,
हम्म.
तू पाण्याची नाही, डोळा लाल बघ काय झालाय तो.
आपण जखम झाली वाटतं.
कसली जखम लई लाल,
नाही इथं बघ, इथं लाल झालंय.
काय झालं ते?
लई लाल.
अरे ती गवत मारायची औषध होती ना, सॉरी मशीन, ती काय आली होती आणि मग तो होता गवत मारत आणि तो तिकडनं काहीतरी उडालं याच्यात लाकडाचं काहीतरी, जर इथून बसलं बरोबर.
हां हां हां.
तर मी लांब होतो, मशीन तिथं आणि मी इथं.
त्या तिकडं माझं दगड बिगड इकडे उडतात सगळे.
म्हणजे आज डोळ्यात गेलं नाही ना.
ना अरे मधोमध जाणार होतं, मी थोडं असं क्रॉस झालो ना, ते इथं लागलं. लाड दोन शब्द बोला लाड, इकडे या.
मला आणायला जायला माझ्या पोरग्याला.
लाल बघ काय झालाय डोळा तो. दोन्ही साईड ना म्हणजे बावली आहे.
दादाच्या अकाउंटला पण हजार रुपये फक्त जमा आहेत आणि दुसरं आहे ना ते Trval मर्ज आहे.
तुरं
हम्म.
त्यानं सर्व पैसे मम्मी काढला ना, लक्षात ठेव. ते भावना सांग, ते काय ना ते विम्याचं लवकर लवकर करा, नाही तर उद्या आहे नोव्हेंबर पुढच्या महिना, हा ऑक्टोबर महिना संपला.
त्याची पण हप्ता बसेल मग मी माहिती आहे का तुला?
हप्ता बसला तर आपण भरलं तर चालतं.
तर आता आपण हे केलेलं आहे.
शे आपण आता हे कसं आहे मग लेट ला एन्क्वायरी नको बसायला. ओ लाड इकडे या,
जाऊ दे, उशीर झाला.
दोन शब्द बोला.
आणि आणायला ते.
मी येऊ जाऊ का? हा मग तू घातलीस की मी धुईन ते तोपर्यंत. पटकन येऊ आपण.
मम्मी बघ आता काय तू लाडकी बहीणच नाही त्याचं.
बघते आता जायचं आहे ना दसऱ्याला,
भावना म्हणा ते हॅलो
बघते चौकशी करून.
भावना ते नाही आहेत अकाउंटला पैसे.
मायनस मध्ये आहे तुमचं अकाउंट, मायनस मध्ये गेलंय,
हा हो बारके ते मायनस मध्ये आहेत एकोणसाठ रुपये.
मायनस मध्ये ते पण.
हा तुम्हाला मगाशी गेलो तर तुम्ही कोण उचलला फोन मग? को तुम्हाला फोन केला कोणा कोणाचा लागला मग? तुम्हालाच फोन केला होता मी, कोणतरी वेगळंच उचलला. मग तो क्रॉस लाईन गेलं वाटतं. हम्म चालेल, तुम्ही येणार ना दुपारी?
ह्यांना काय झालं यायला लागले नुसतं?
इकडे इकडे ये, काय पाहिजे?
काय हवं? काय हवंय?
तुम्ही उठा की नाही?
तुम्ही द्या त्याला काय हवंय तर.
अहो तू मागल तर ना, काय देऊ? अरे बापरे, काय पाहिजे बा?
अगं बोल ना,
पोरगी भेटली सी बरं झालं, दोन्ही आलेच पोरं.
काय बाय हवंय काय?
काय पाहिजे? इकडे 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 बघ बाईला बघ,
हात घे खाली, फोटो काढायचा, हात घे खाली, मस्त की पॉज दे. जल्ला जातो.
काय पाहिजे? अरे इकडे
अगं बोल.
राम मारून दे, नको त्याला खाऊ.
नको राहू दे मग, ये लवकर ये, चल. काय? अरे पण काय पाहिजे सांग की नाही. फोटो काढता मग नको काढू. आ का पोरगी आहेस तू लाजायला? तू पोरगी आहेस लाजायला? मग तू लाजतोस का? होय, तू लाजतोस का? अरे ये लवकर ये इकडे. नको खाऊ, नको आहे मला. काय करतेस? गॅलरीत पूर्ण भा घाण करून टाक, समजलं काय? झाडं लावते जगतात काय?
बघ आता लावतोच बघ तिकडे.
हे कुठले आहेत झाडं आता?
त्याला आणखी मम्मीने होल बघ थोडंसं मारणार ते. मग काय जाणार आहे? मासा जाणार आहे तू?
चांगलं का बाय? भूक लागलेत.
तुला जेवायला
मम्मी आता आलीच ती ना, तर व्हिडिओ केले असत्या येईल ना.
येईल मी. हम्म, मम्मी येत कसं?
तर मंडळी काल तुम्ही बघितलं असाल, काल आपण गेलो होतो खेरडीमध्ये. खेरडीतून सॉरी पहिले पहिले आपण पिंपळीत गेलो, पिंपळीतून खेरडीत आलो. खेरडीच्या पोस्टात खेरडीच्या पोस्टात बघाल तर लाडकी बहीण योजनेसाठी एवढ्या महिला होत्या, तुफान म्हणजे तुफान गर्दी एवढं कार्डसाठी. आणि आज आम्ही गेलो होतो <clears throat> मम्मीचे अमाऊंट बँकेमध्ये आले का बघायला, तर मम्मीचे अमाऊंट काही आलेलं नाही. मला वाटतं मम्मी लाडकी बहीणच नाही, सो त्यामुळे मम्मीची अमाऊंट नसेल आली. फॉर्म भरून झाला आहे, तीन चार महिने झाले. लोकांचे चार चार पाच पाच हजार रुपये आले, पण आमचे काय अजून पैसे आलेले नाहीत. असो, तर सांगायचा मुद्दा काय, मी ब्लॉग इथे एंड करतोय. परत नवीन ब्लॉग घेऊन तुमच्यासमोर मी नक्कीच येईन. तुम्ही ब्लॉगला माझे सपोर्ट करत नाही, त्यामुळे माझे ब्लॉग ढिले होत आहेत. तर मित्रांनो, तुम्ही जसं जसं माझ्या ब्लॉगला सपोर्ट कराल तसं तसं माझे नवीन डेलीचे ब्लॉग तुम्हाला बघायला मिळतील. सो ब्लॉग बघत जा. चलो बाय.